सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसातली सर्वात मोठी अपडेट, कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, येवला असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, त्यासोबतच मंचर असेल, घोडेगाव असेल, अशा महाराष्ट्रामधील ख्यातनाम बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी बंधूंनो, पहिली जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी शिरूर पुणे. आवक झाली बघा आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी संगमनेर. आवक झाली बघा चार हजार बहात्तर क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय एकशे एकावन्न रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे भुसावळ जळगाव. आवक झाली बघा त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये कांद्याचा जर का आपण पाहिला तर ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा नऊ हजार अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती, या बाजार समितीचं नाव आहे त्या ठिकाणी नाशिक. आवक झाली बघा तीन हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे आहे त्या ठिकाणी कराड. आवक झाली बघा तीनशे क्विंटल आणि याच्यामध्ये जो काही कमीत कमी बाजार भेटतोय तो भेटतोय त्या ठिकाणी पाचशे रुपये आणि कराड बाजार समितीमध्ये सर्वात जास्त जो काही बाजार भेटतोय तो भेटतोय एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी मुंबई बाजार समिती. आवक झाली बघा आठ हजार नऊशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय मुंबई मार्केटमध्ये त्या ठिकाणी आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुंबई मार्केटमध्ये कांद्याला सोळाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा तीनशे तीन क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये कांद्याची आवक झाली बघा पाच हजार एकवीस क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाचशे रुपये आणि सर्वात जास्त बाजारभाव आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये भेटतोय तो भेटतो एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी धुळे. आवक झाली बघा एक हजार सहाशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय धुळ्यात कांद्याला त्या ठिकाणी अकराशे रुपये प्रति क्विंटल.